आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
मंचर शहरातील विविध बक्षिसे, करंडक व पुरस्कार प्राप्त मार्केट यार्ड मित्रमंडळ आयोजित मंगळागौर स्पर्धेस महिलांचा उद्दंड प्रतिसाद मिळाला. यामध्ये Navratra group Mengdewadi, Jogeshwari group Manchar, Vaibhav Lakshmi group Manchar, Lakshmi Narsinh group Ranjani, Dil Dosti group Avsari Khurd, Kalamjai group Nirgudsar, Nari Shakti group Chandoli Khurd, CR group Pargaon यांनी उत्कृष्ट सहभाग नोंदवून सर्वांची आपल्या सादरीकरणाने लोकांची मने जिंकली. अंजली खैरे व परीक्षकांनी यावेळी परीक्षण केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी स्पर्धेस भेट व स्पर्धकांना शुभेच्छा देऊन सर्वोत्कृष्ट सहभागाबद्दल कौतुक केले. मार्केट यार्ड मित्रमंडळ वर्षभर विविध उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जोपासत आहे. या उपक्रमात मुलांसाठी नाट्यछटा, चित्रकला, हस्ताक्षर स्पर्धा, आदिवासी भागातील अडिवरे येथे या ठिकाणी शालेय साहित्य वाटप व भोजन, अण्णासाहेब आवटे कॉलेज मंचर या ठिकाणी वृक्षारोपण, चाकण संग्रामदुर्ग गड संवर्धन, मंचर येथे महिलांसाठी मंगळागौर स्पर्धा भरवतात. या उपक्रमाच्या माध्यमातून संस्कृती, कला संवर्धन, पर्यावरण संदेश जोपासला जातो. संपूर्ण गणेशोत्सवात गणरायाचे आकर्षक आगमन व विसर्जन मिरवणुकीबरोबरच सामाजिक प्रश्नांवर जागृतीपर देखावा हे मंडळाचे वैशिष्ट्य असते. अध्यक्ष सागर थोरात, उपाध्यक्ष पिंटू शेठ वायळ, संतोष माशेरे, संजय मोरे, यशपाल निगोट, संदीप गांजाळे, भंडारी पूजाताई मोरे व तसेच सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी गणेशोत्सव तयारीत सहभागी झाले आहेत. मुख्य संपादक अय्यूब शेख, मंचर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.